मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वर्षाच्या लहान बालिकेवर अत्याचार करून निर्घृणपणे हत्या, निंदनीय घटना. डोंगराळेसह मालेगावात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आदेश. मालेगावसह महाराष्ट्रात विविध ठिकाणी उमटले पडसाद. मालेगाव येथील डोंगराळे गावातील अमानुष घटनेचा तीव्र निषेध. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मालेगावात अप्पर जिल्हाधिकारी साहेब मालेगाव यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावी तीन वर्षीय बालिकेवर झालेल्या अत्याचार व निर्घृण खून प्रकरणातील आरोपीवर कठोरतम कायदेशीर कारवाई करून तात्काळ न्याय मिळावा या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांना निवेदन देण्यात येऊन तालुक्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यात आला. निवेदनातील प्रमुख मागण्या: आरोपीवर जलदगती न्यायालयात खटला चालवावा, कठोरतम कायदेशीर शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबास न्याय देण्याची मागणी. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक पवार, महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख जितरत्न पटाईत, उपाध्यक्ष कैलास लोहार, संघटक एकनाथ पगारे, प्रसिद्धी प्रमुख दीपक उशिरे, संदीप महिरे यांच्यासह शशिकांत हिरामण पवार, युवा शहर अध्यक्ष सचिनभाऊ अहिरे, तथागत मित्र मंडळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष पापाभाऊ पिंपळे, श्री बी महाले, नितीश गोकुळ हिरे, सुभाष बळीराम पगारे, बारकू श्रावण जाधव, सुनील हिरामण अहिरे, अनिरुद्ध वाल्मिक केदारे, सलीम अहमद शेख, शरद सलीम अहमद शेख, त्याचबरोबर राहुल पगारे, आकाश देवरे, यश ठाकरे, कुणाल मोहिते, कुणाल चव्हाण, वामन मरसाळे, राजरत्न जगताप, किसन पवार, प्रशांत त्रिभुवनसह नाशिक जिल्हा, मालेगाव तालुका व शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केला आणि त्याचा निषेध म्हणून त्या आरोपीला तातडीनं फास्टट्रॅक कोर्टवर ती केस घेऊन आरोपीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलं होतं. अप्पर जिल्हाधिकारी नसल्यामुळे त्यांच्या दुसऱ्या प्रतिनिधीकडे आम्ही आमची मागणी मांडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीची ही प्राथमिक माहिती मागणी आहे की आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि फक्त मालेगाव तालुक्यालाच नाही तर महाराष्ट्राच्या एकूणच विचारधारेला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि अशा विचारधारेच्या नराधमांचा ठेचून यांना शिक्षा झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. या दुःखद प्रसंगी आम्ही पीडित कुटुंबियांच्या सोबत आहोत आणि आमची शासनालाही आमच्या माध्यमातून आणि सर्व शिष्टमंडळाच्या माध्यमातून विनंती आहे की शासनानं गांभीर्यपूर्वक या लोकभावनेचा आदर करावा आणि या आरोपीला तातडीने शिक्षा देऊन कुटुंबियांना शासनाच्या वतीने काहीतरी आर्थिक मदत देऊन त्यांचं पुनर्वसन करावं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठी आमचं सर्व शिष्टमंडळ आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीला आलो.
आम्ही पीडित पीडित कुटुंबियांची आम्ही लवकरच भेट घेणार आहोत आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शासनालाही आमची मागणी असणार आहे की महाराष्ट्रामध्ये एकूणच अत्याचाराच्या बाबतीत, महिला अत्याचारांच्या बाबतीत एक वेगळा मेसेज गेलेला आहे आणि साडेतीन वर्षाची ही चिमुकली हा अत्यंत तिच्यावर झालेला अमानुष अत्याचार हा महाराष्ट्राच्या एकूणच विचार झालेला काळीमा फासणारा आहे.
त्यांचे संभाषण करणार.
त्याच्यामुळे शासनाने याच्यामध्ये कठोरात कठोर पावले उचलावी.
Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचा.
बालिकेला न्याय बालिकेला न्याय, आरोपीला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला फाशी.
झाली पाहिजे. या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या बालिकेला न्याय.